नमस्कार, मी गणेश निळकंठ पाटील. आज ठाणे महानगरपालिकेमध्ये व्यावसायिक अधिकारी आणि त्यांना सहकार्य करणारे बिल्डर आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्टर, राजकीय लोक, या लोकांबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देणार आहे. डेप्युटी कमिशनर मनीष जोशी, ठाणे महानगरपालिका. आता अँटी करप्शननी पकडलेले शंकर पाटोले यांना पकडल्यानंतर अनेक भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांबद्दल अशी माहिती देण्याचा किंवा घेण्याचा प्रयत्न कोणीही केलेला नाही की अजून किती भ्रष्टाचारी अधिकारी आहेत. शंभरातून पंच्याण्णव टक्के ठाणे महानगरपालिका, महसूल विभाग, पोलीस प्रशासन आणि इतर जे काही गव्हर्नमेंटचे विभाग आहेत, कांदलवन विभाग आहे, फॉरेस्ट विभाग आहेत, याच्यामध्ये अधिकारी कार्यरत आहेत आणि त्यांच्यावरती कोणीही कारवाई करायला आणि हे करायला तयार नाही. आणि यांच्या मागे असलेले यांचे कॉन्ट्रॅक्टर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे मीटिंग घेऊन ही लोक एखादा प्रस्ताव पास करतात. आता ही लोकही एखादा प्रस्ताव पास करण्यासाठी आलेली लोक आहेत आणि जे वीस माले, बावीस माल्याचे टावर, पंचवीस माल्याचे टावर, तीस माले टावर असे जे बांधतात, या गरिबांसाठी हे लढतायत की या लोकांना प्ले ग्राउंड नाही, या लोकांना मैदानं नाहीत, या लोकांना कब्रस्तान नाहीत, या लोकांना स्मशान नाहीत, याच्यासाठी या गरीब लोकांसाठी ही लोकं भांडण्यासाठी आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता त्यात बिल्डर आहेत, अधिकारी आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत. नगरसेवक स्वतः बिल्डर आहेत, त्यांच्या मागे वसुली करणारी लोकं आहेत. अशी लोकं गरिबांबद्दल बसून तिथे चर्चा करून गरिबांसाठी भांडत आहेत. आणि यांच्यातून भांडून झाल्यानंतर रामकृष्ण गौडा नावाचा जो एक अतिक्रमण, डम्पिंग घोटाळा माफिया, कचरा माफिया म्हणून जो होता, त्याच्या जागेवर आता त्याचा मुलगा अभिजित गौडा म्हणून कार्यरत आहे. आणि मोठमोठे घोटाळे अधिकाऱ्यांचे लपवण्यामध्ये मोठमोठ्या जमिनी बलकावून त्याच्यावरती क घाण कचरा टाकण्यासाठी बिल्डरांना सहकार्य करणं, हे करणं तुम्ही बघू शकता. हे बाप बेटे आहेत, अभिजित गौडा, रामा आणि अभिजित गौडा. आता तुम्ही बघू शकता की त्यांनी एकनाथ शिंदे याचा फोटो लावलेला आहे. हा त्याचा वडील आता सध्या ठाणे महानगरपालिकेमध्ये हा सर्व टेंडर घेतो अभिजित गौडा म्हणून. आणि हा रामकृष्ण गौडा आज किंग असल्यासारखा या खुर्चीवरती बसलेला फोटो टाकला आहे. इथे ठाण्यातील महाराष्ट्रातील एक उच्च नेता मंत्री याच्या संगती फोटो टाकलेला आहे आणि स्टार्टिंग त्याचा व्यवसाय हा आहे. आणि या व्यवसायातून त्यांनी अशी अनेक बेहिशोबी मालमत्ता त्यांनी रेडी केलेली आहे आणि अधिकाऱ्यांचाही दोन नंबरचा पैसा अशा लोकांमुळे एक नंबरचा आणि हे करण्यासाठी ती लोक हे करतात. आणि जे टेंडर असतात कंपन्यांची नावं बदली करून करून ही लोक महापालिकेला गव्हर्नमेंटला फसवत असतात आणि मोठ्या प्रमाणात आलेला हजारो करोड रुपयाचा जो भ्रष्टाचार आहे तो करतात. आज माझा घर तोडत असताना हा सचिन बोरसे, अक्षय गुडदे आणि हा अभिजित गौडा हा अतिक्रमण विभागाला माणसं पुरवतो, जे सी बी पुरवतो, पोकलन पुरवतो, इतर लागणारे साहित्य हा माणूस तिथे पुरवण्याची कामं करतो. हाच माणूस माझ्या घराच्या इथे उभा आहे. हा सहाय्यक आयुक्त सचिन बोरसे आणि त्याची माणसं मला त्या घरापर्यंत या लोकांनी पोलीस प्रोटेक्शन जो काय होता त्या लोकांनी मला त्या घरापर्यंत जाऊन नाही दिलं. तुम्ही त्या पोराची गाडी, माझ्या घरामध्ये असल्या मालमत्ता हे चोरी करणं एखाद्याच्या ह्याच्यात त्याला बिगर नोटीस देऊन, आणि तुम्ही बघू शकता एवढा हे केलेलं शेतघर आहे, त्याच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारचं हे हे नाही आणि अशी नारळाची झाडं, कंपाऊंड भिंत तोडून आज जर कोणाच्या घरामध्ये घुसताना नॉक केलं जातं किंवा तो हाय किंवा नाही ते बघितलं जातं, जर नसेल तर तिथे हे केलं जातं. कोणत्याही प्रकारची इन्फॉर्मेशन न देताना एवढा मोठा आलिशान बंगला बांधलेला मी जो होता शेतघरामध्ये आणि मंदिर होता तिथे आज या लोकांनी पाडण्यासाठी या असे अधिकारी आलेले होते, या असे अधिकारी आलेले होते. मग मुक्ता बिल्डरचे गुंड त्याच कारवाईच्या दिवशी तिथे उभे होते आणि मुक्ता बिल्डरची माणसं कारवाई झाल्यानंतर लगेच पत्र्याचा कंपाऊंड टाकून ती जागा ताब्यात घेण्याचं काम करत होते. आणि परत तुम्ही बघू शकता की हे अशा प्रकारे न्यूजवाले माझी बाईट घेत असताना इथे पत्रा लावायचा, जेसीबी लावायची ही कामं चालू होती. आज ही सर्व कामं झाल्यानंतर या लोकांनी अशा प्रकारे खाडीमध्ये भराव करायला चालू केलेला आहे. इथे आतमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात भराव करायला चालू केलेला आहे, असा डम्पिंगचा कचरा चालू केलेला आहे. याच्यामध्ये जो अभिजित गौडा आहे त्याच्या सर्व डम्पिंगचा कचरा घाण डि डिसल्टिंगचा हे हे आणून इथे बेकायदेशीर खाली केलं जात आहे. दोन हजार तेवीसला कोर्टाच्या आदेशाने इथे डम्पिंग बंद केलेली होती. परत दोन हजार चोवीसला ही डम्पिंग जागा बदली करून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये टाकायला चालू केली. तुम्ही बघू शकता या प्रकारे ही आहे. आणि आलेल्या पावसामध्ये तिथल्या स्थानिक गाववाल्यांच्या आणि भूमिपुत्रांच्या घरामध्ये पाणी पूर परिस्थिती अशा प्रकारे निर्माण झाली. आणि ही जी जागा आहे याच्यामध्ये सात सर्वे नंबर आहे. राजेश जयंतीलाल पटेल हा गुजरात राजकोटचा राहणार आहे. आणि ही जी जागा तुम्ही बघताय तर ही पूर्ण जागा इथे हा भराव चालू आहे. हा भराव चालू असणारी ही जी जागा आहे, हा भराव जो चालू असणारी ही जी जागा आहे या जागेमध्ये कुठेही जमीन उपलब्ध नाही. रेती काढून पूर्ण जमीन नष्ट करण्यात आलेली आहे. आणि अशा जमिनीला ठाणे महानगरपालिका आर झोन घोषित करते. त्या बिल्डरसाठी, त्या डम्पिंग माफिया जो रामागौडा आहे त्याच्यासाठी, त्याला घाण कचरा हे करण्यासाठी आणि त्याच्यामध्ये अधिकारी जे काही पार्टनर या बिल्डरच्या संगती, या कचरा माफिया अभिजित गौडा संगती पार्टनरशिप असल्यामुळे असे अधिकारी एक स्थानिक शेतकऱ्याचं घर पाडून पूर्ण त्याची जमीन ताब्यात घेतात, आजूबाजूवाल्या शेतकऱ्यांच्या जमिनी ताब्यात घेतात आणि पूर्ण हे करून तिथे अशा प्रकारे डम्पिंग चालू करून बिल्डरला सपाटीकरण करून देत आहेत. आणि तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे खाडीचा मध्ये कस कसा भराव चालू आहे. ना याच्याकडे महसूल विभाग कलेक्टर लक्ष देत, कॉर्पोरेशन कमिशनर लक्ष देत, पोलीस कमिशनर लक्ष देत. कोर्टातून ऑर्डर झाल्यानंतरही या लोकांना सांगितलेलं की जे कोणी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि हे पत्र्याचा जो कंपाऊंड त्या लोकांनी हे केलेलं आहे किंवा दरवाजे लावून तिथे बंद केलेला गेट लावून यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि जे गुंड आहेत यांच्यावरती गुन्हे दाखल करून यांना आतमध्ये करण्यात यावं. पण अशा प्रकारे काही होत नाही, कारण याचा सर्व करता धरता हा एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे ही लोक असल्यामुळे, यांचीच बिल्डर आणि यांचीच माणसं आणि यांचेच अधिकारी असल्यामुळे आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणारा हा एकनाथ शिंदे आणि त्याचे हे चोर गव्हर्नमेंट कर्मचारी असतानाही अशा गैरकृत्याला आणि निसर्गाशी खेळणाऱ्या आणि बिल्डरांना सहकार्य करणारे असे नालायक जर पुढारी आपल्या महाराष्ट्रात जर होत असतील तर गरीब गरीब शेतकऱ्यांचं काही होऊ शकत नाही.
आणि ह्याच प्रकारे ही बिल्डरची माणसं, जो हा किशोर तुकाराम जाधव या नालायकानी जो माझा मंदिर आहे त्या मंदिराला, माझ्या राहत्या घराला हायकोर्टात जाऊन पिटिशन दाखल केलेली होती की अनधिकृत आहे म्हणून. आणि त्याच्या अगोदर सहा ऑगस्टला दोन हजार चोवीसला माझा आतला घर, हा जो फार्म हाऊस आहे माझा, हा तोडत असताना हा तिथे उभा आहे. असे एखाद्याचा छल करण्यासाठी आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एखादा षडयंत्र करून कचरा माफिया आहे, त्या कचरा माफियाचा रुबाब बघा. हा गरजेपुरती आलेला म्हैसूरवरून कामधंद्यासाठी एकटा दुकटा आलेला दोघं जण घेऊन आज याची कमीत कमी हजार माणसं ठाणे महानगरपालिकेमध्ये कार्यरत आहेत आणि त्या माणसांच्या ह्याच्यावर जे कमिशन घेतो, हे जे जे सी बी चालू आहेत, हे जे कचऱ्याचे डंपर चालू आहेत, भरणीचे डंपर चालू आहेत, एवढा मोठा हा झाला कसा? आज या अधिकाऱ्यांच्या, मुख्यमंत्र्यांच्या बाजूला जाऊन बसण्यापर्यंत यांची मजाल गेलेली आहे. मग इथले स्थानिक जे लोक आहेत त्या लोकांनी काय करायचं? मी गणेश निळकंठ पाटील, हे तुम्हाला जो काही हा भ्रष्टाचाराचा खेळ आहे आणि कशा प्रकारे माझा घर पाडून या लोकांनी एक षडयंत्र करून खाडीत भराव, जागा सपाटीकरण, गुजरातवरून बाहेरून आलेला हा बिल्डर, त्याच्यानंतर मुक्ता बिल्डर, अशा थर्ड क्लास लोकांना या लोकांनी जमिनी देऊन बलजबरीने गरिबांची फसवणूक केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा कोणालाही शेतकऱ्याला मोबदला न देताना बलजबरीने या एकनाथ शिंदे आणि त्याची गँग जी आहे या लोकांनी इथल्या जमिनी लाटल्या.